धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधातील वक्तव्यावर ठाण्यात शिवसैनिकांचा संताप, संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आणि शिवसैनिकांच्या हृदयात स्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विरोधात खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा आज ठाण्यात तीव्र शिंदेच्या शिवसेनेकडून तीव्र निषेध करण्यात आला. राऊत यांच्या या वक्तव्यामुळे ठाण्यासह राज्यभरातील शिवसैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ठाण्यातील शेकडो शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत आक्रमक आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला रोष व्यक्त केला. एवढेच नाही तर त्यांच्या पुतळ्याचे दहन करून संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत राऊत यांनी तातडीने माफी मागावी, अशी जोरदार मागणी केली. शिवसैनिकांचे म्हणणे आहे की, धर्मवीर आनंद दिघे यांच्याविषयी कोणतेही अपमानास्पद वक्तव्य सहन केले जाणार नाही. राऊत यांच्या वक्तव्यामुळे केवळ शिवसैनिकांच्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तगड्या उपस्थितीतही शिवसैनिकांचा आक्रोश कायम होता. या घटनेमुळे ठाणे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. ठाणे विधानसभा शहर प्रमुख, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर मनोहर गाढवे, युवा सेना समन्वयक नितीन लांडगे, शाखा प्रमुख निखिल बुडजडे, वंदना डोंगरे, पूजा लोंढे, किरण जाधव, बाळा गवस, किरण नाकती, प्रीतम राजपूत, यज्ञेश भोईर, कमलेश चव्हाण, पूजा वाघ व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांचा फोटोवरून राजकारण तुम्ही करू नका. दिघे साहेबांचं नाव हे ठाण्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनावर कोरलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही दिघे साहेबांचं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी दिघे साहेबांचं नाव हे ठाण्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात कोरलेलं आहे. तुम्ही निवडणूक आली म्हणून असे बेताल वक्तव्य दिघे साहेबांवर करत आहात. मला स्थानिक उबाठाच्या नेत्यांना विचारायचं आहे की तुम्ही या संजय राऊतचा निषेध करणार आहात की नाही? जर नसाल करणार तर आम्ही बाळासाहेबांच्या विचारावर जी शिंदे साहेबांची शिवसेना चालू आहे त्या युवा सेनेच्या माध्यमातून जर संजय राऊत ठाण्यात आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचं काम हे युवा सैनिक करणार आहे.
हिंदू हृदय सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण भारताचे हिंदू हृदय सम्राट होते आणि त्यांच्याविषयी कोणाच्याही मनात म्हणजे ते सर्व हिंदू जनांचे, मराठी माणसाचे जनकच होते, म्हणजे त्यांच्याविषयी काही कोणाचं नाही. परंतु आज संजय राऊत हे महाराष्ट्रातले एक नारद मुनी आहेत. आग लावायचे धंदे करायचे, शिवसेनेला शिवसेनेमध्ये भांडणं लावायची, काहीतरी मुंबई महापालिका हातून निसटून चालली आहे, त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, हे धंदे संजय राऊतांचे चाललेले आहेत.
पुतळा लावून निषेध व्यक्त केलाय, जोडे मारून निषेध व्यक्त केलाय. शिवसेनेची पुढची भूमिका काय असेल जर हे वक्तव्य थांबलं नाही?
तर संजय राऊतांच्या बाबतीत काय सांगायचं, संजय राऊत नेहमी काहीतरी निगेटिव्ह पसरवत असतात. दिघे साहेबांच्या बद्दल गेले, दिघे साहेब जाऊन आज 25 वर्ष, 2001 साली दिघे साहेब गेले, त्यावेळी मातोश्रीला दिघे साहेबांबद्दल पोटशूळ होतं आणि आज पण दिघे साहेबांबद्दल त्यांना पोटशूळ आहे. हे त्यांच्या वक्त्यावरून दिसतंच आहे ना. का त्यांना आता हे आठवायला पाहिजे? आज दिघे साहेब जाऊन 25 वर्ष झाली तरी पण तुम्हाला त्यांच्याविषयी पोटशूळ आहे. मग ज्यावेळेला जिवंत होते त्यावेळेला किती प्रमाणात मोठं पोटशूळ होतं. त्यांना अनेक प्रकारे त्यांना त्रास देण्याचं काम ही संजय राऊत आणि कंपनी करत होती. का दिघे साहेबांचं काम एवढं मोठं होतं, कार्य एवढं मोठं होतं की प्रत्येकाच्या घराघरामध्ये, मनामनामध्ये दिघे साहेब आहेत आणि शिंदे साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतायत. बाळासाहेबांच्या विचारांनी शिवसेना चालवत आहेत. तुम्ही शिवसेना विकली काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आणि तिथे अपयश आलं, म्हणून आता काहीतरी करायचं, काहीतरी पुढ्या सोडायच्या आणि लोकांना संभ्रम निर्माण करायचा, हे संजय राऊतांचं काम आहे. बाकी काय?
उबाठा आता पण दिघे साहेबांचा बॅनर मध्ये फोटो वापरतात आणि त्यांच्या विरोधात बोलतात.
मला राजन विचारेंना एकच प्रश्न आहे, केदार दिघेला एकच प्रश्न आहे की तुम्ही संजय राऊतांचा निषेध करणार का? तुम्ही संजय राऊतांच्या विषयी तुम्ही काय बोलणार का? राजन विचारेंनी स्वतः दिघे साहेबांचे शिष्य समजतात स्वतःला, मग राजन विचारे त्यांच्याबद्दल, संजय राऊतांच्या बद्दल त्यांचा निषेध व्यक्त करणार का ते?